रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू. खासदार आष्टीकरांनी इच्छुकांचे अर्ज स्वीकारले. शहरासह तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे चांगलेच वाहू लागलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी महाविकास आघाडीचा प्रस्ताव आल्यास नक्कीच त्यांच्यासोबत आघाडी करून लढू, अन्यथा स्वतंत्र निवडणूक लढवण्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट तयार असल्याचे त्यांनी सांगितले.
हिमायतनगर नगरपंचायत व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी येत्या काही दिवसात होणार आहे. त्यामुळे आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिमायतनगर शहरातील बोरगडी रोड येथील बालाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेच्या प्रांगणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेची कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न झाली.